Hello everyone, welcome back to another new vlog. आणि आज मी आणि अजय आत्ता गेलो होतो वरती, कारण शूट होता आणि आता खाली आलो आहे. आज सकाळी जर लवकर आवरले कारण शूट होता म्हणून. आणि सिया स्कूलला गेली आहे. आज खरं तर खूप दिवसातून vlog स्टार्ट केला आहे आणि ऑलमोस्ट महिना झाला असेल, कारण आत्तापर्यंत मी सगळे जुनेच व्हिडिओ पोस्ट करत होते, कारण पोस्ट पण केलं नव्हतं आणि नवीन व्हिडिओज मी काही बनवलेच नव्हते. म्हणजे महिना झाला व्लॉगही बनवला नाही आणि काहीच नाही, ते सगळं जुने व्हिडिओज होते तेच मी पोस्ट करत होते. आणि असं ना काहीतरी आपल्याला टेन्शन वगैरे आलं की आपण शूट म्हणजे काम करायची इच्छा होत नाही. तसं तर आता हे घरचं काम आहे म्हणून, जर आज मी बाहेर जॉब करत असते तर बाय डिफॉल्ट टेन्शन असो नाही तर काही असं मला जावंच लागलं असतं, काम करावंच लागलं असतं. पण घरातलं आहे त्यामुळे आपण म्हणतो म्हणजे इच्छा नाही झाली की नाही करत. मग तसंच काहीतरी मग महिनाभर काय मी vlog शूट केलाच नाही. आणि काल पण मी आम्ही जेव्हा शेतात गेलो होतो एक महिन्यापूर्वी, ते तो vlog मी काल पोस्ट केला. म्हणजे ऑलमोस्ट एक महिन्यानंतर vlog पोस्ट केला. एवढा लेट कोणच पोस्ट करत नाही, पण झाला आता लेट. म्हटलं किती दिवस आपण काम स्टॉप करून ठेवणार, शेवटी काम तर करायलाच पाहिजे. आणि सकाळी सियाला स्कूलला पाठवले, विहानचं आवरले. आणि आज काय आवरलं होतं, आज शूट केला एक वरती जाऊन टेरेसवर, आता खाली आले, आता विहानचं आवरायचं.
तुझे किस तरह बताऊं के पीछे भी ब्लॉग चल रहा है रे.
मी त्याचा आवाज ऐकून मी घेऊन आले आणि नंतर बघते तर इथं पण vlog चालू आहे.
हिला मग म्हटलं आता राहू दे बा. तर हिला काय करणार, तुझे किस तरह बताऊं के पीछे भी ब्लॉग चल रहा है रे.
त्याची गाडी आहे ना, त्याची छोटी गाडी आहे ना, त्याच्यात ते गोल मणीसारखं पडलंय का त्याच्या हातून, तिथं पळत गेला आणि तिथं पडलं. जर दिसलं तर त्याला सांगितलं.
होय, मी टाकले.
सकाळी टाकले आम्ही.
आता पण पडलं, पळत गेला.
ते सारखं पडते.
अजून एक घावलेलं त्याला. मी तेच हुडका लागलोय, सगळी बाकीची कुठे गेली, सहा सात असतात.
नाही नाही, सगळे टाकली.
होती इथं पडलेली, उचलली सगळे.
लय काम केलं.
हा थांब. आता आमचं जेवण झालं आणि आता आम्ही काय करणार आहे, आम्ही म्हणजे विहान, विहान आता झोपणार आहे. आणि ते हो नाही का तो, म्हणजे विहानला मी आता झोपवणार आहे आणि मग सियाला आणायला जाणार आहे. तुला करमत नाही मी गेल्यावर? बरं काय म्हणतोय, नको नको तू नको, मला करमत नाही. मी लगेच येत असते ना दीदीला घेऊन. मी काही गावाला चालली आहे. आता मला नको बाबा, आता मला कशाला त्रास द्यायचा, तर दुसरं काम असते ना.
बाबा.
नाही बाबा बाहेर गेले होते, आता मी जाणार आणायला दीदीला. तुला झोपवून, आधी तुला झोपवणार मग जाणार आणायला. ठीक आहे, चला आता आपण झोपूया. काय करताय? जेवायला, नाश्ता करायला.
मम्मा, हे ऍक्टिव्हिटी करायची आहे, आर्ट अँड क्राफ्ट. हे अशी शीशेल बनवायची, त्याच्यासाठी ते गाईज हे असं शीशेल बनवायचंय. हे खरं नाहीये, खरं असतं ते, हा खरं असतं, पण हे क्लेनी बनवलंय. काही मुलांनी स्कूलवरती आणलं होतं, त्यांचं नाव हर्षदा आणि ऋतुमा, दोघं जण फ्रेंड आहेत, दोघांनी पण आणलं होतं.
दोघं जण आहे का?
दोघं गर्ल्स होते त्यांनी.
दोघी
आणि हे बघा,
ही माझी पर्स आहे. या पर्समध्ये माझे टिकलीच पाकिट, इथला मलम लावायचा नाही, माझा पर्स आहे.
पर्स आहे का पोटली?
नाही, ही माझा पर्स आहे जुन्या काळाचा. इथं टिकली असते आणि टिकलीच पाकिट असतंय, मांग भरायचं कुंकू असतंय आणि तेव्हा मलम लावायचं असतंय, ती मलम असतोय, बोरोप्लस असतंय आणि कंगवा असतोय. आणि ही असंच घेऊन जाते. ह्यातच चष्मा आणि फोन पण ठेवते. शेतात चालले घेऊन जायचं, बाहेर चालले घेऊन जायचं, म्हणजे कुठं चालले एक पिशवी खोलली की त्यात सगळं माझं घालतंय.
चला आता सियाचा अभ्यास घ्यायचा आहे. चला तर सियाला घेऊन आल्यानंतर मग सगळा सियाला जेवण वगैरे दिलं, आवरलं आणि त्यानंतर मग विहान झोपला होता, त्यामुळे मी पण थोडासा आराम केला. सिया काय आज झोपली नाही, तिला रोजची मी झोपायची आता सवय लावली आहे. म्हणजे तिला कसं होतंय, झोपत नाही त्यामुळे काय होतं, तिला उष्णता वाढते शरीरामध्ये, झोप मिळत नाही प्रॉपर, डोळ्यांना आराम मिळत नाही. रात्री पण ती 12 वाजेपर्यंत झोपत नाही, त्यामुळे सारखं तिच्या डोळ्याला तुम्ही बघतच असाल. आता तिचं काय काय चाललंय बघा, ऐकते की नाही, इकडे इकडे येऊन ऐक. सगळ्या भाज्या पण खात नाही ती, म्हणजे ठराविक भाज्या खाते, बाकी ही भाजी नको ती भाजी नको असं तिचं चालू असते. विहानचं काय टेन्शन नाही, तो सगळ्या भाज्या खातो. सियाचं जरा टेन्शन असते आणि ही भाजी नको ती भाजी नको, हे आवडत नाही ते आवडत नाही, तरी पण मी तिला जबरदस्ती देत असते, ओरडून का होईना, आणि खायलाच लावते. आणि झोपत नाही, दुपारी पण तिला झोपायला नको आहे आणि रात्री 12 वाजले तरी झोपायला नको आहे. त्यामुळे ना झोप प्रॉपर होत नाही, डोळ्यांना आराम मिळत नाही, मग डोळे डिहायड्रेट होतात आणि त्यामुळे ना तिला सारखं रांजणवाडी उठते. तर तिला मी आता काय केले, दुपारची सवय लावणार आहे तिला झोपाय, म्हणजे लावलीच आहे मी दुपारी झोपायची.
मला काय करताय? ए मला काय करताय?
कोथिंबीर आणल्या चांगली.
आणली का? बरं झालं.
अगं हे ओला आहे अजून.
हे ओलं आहे.
नाही, काय होत नाही.
कपडा आणतेस काय? खराब होईल.
असू दे, भाजी भाजी धुवून ठेवायची झाकून.
धुवून ठेवायची?
हां, सकाळ धुवत बसायला नाही, नाही होत.
खराब नाही होणार?
नाही तर अशीच ठेवली तर चालतं पिशवीत, काय नाही होत, तेवढं तेवढं चालतं. पुरं असं पाणी नाही राहिलं पाहिजे भाजीत.
नाही, भाजी चांगली सुकलेली आहे म्हणून म्हटलं.
हा, भाजी चांगली आणल्या.
खाली बुर हे झालं तर उद्या करतो.
भाजी चांगली नाही काय होत. 3 दिवस ठेवायची असली तर भाजी वाळली ठेवायची. आता उद्या आपल्याला लगेच लागणार आहे तर आणि भाजीची पेंडी वाळली खडखडीत आहे तर काय टेन्शन नाही. भाजीची पेंडी जर वल्ली असली, ओलावा असला, एखादी आत सडलेली असली तर ती भाजी ठेवायचीच नाही. हातच्या सात करून मोकळं होऊन जायचं. म्हणजे स्वच्छ स्वच्छ काढून भाजी निवडून. झाली भाजी. चला आता पप्पाला, चला चला चला, पप्पाला जेवायला वाढूया, भूक लागलेली असते त्यांना.
भाजी झाली, आता जेवायला वाढा. आणि आम्ही पराठे करणार होतो सगळ्यांसाठीच, पण पराठे कॅन्सल करून मी म्हटलं भाजीच बनवूया.
हा, पराठ्याला आपण नंतर कधी तर करूया. चला
मग सियाला थोडीशी काढून ठेवली भाजी, सुकी भाजी, उद्या पराठा बनवण्याचा या टिफिनला. आणि आता मग सगळ्यांसाठी ही भाजी बनवली. मला म्हणजे माझं असं आहे, मला मेथीच्या पराठ्यापेक्षा अशी मेथीची भाजी जास्त आवडते.
चला.
आणि त्यामध्ये डाळ टाकली आहे, कांदा टाकलाय आणि मम्मीने खरडा बनवलाय तो टाकलाय.
हा, मस्त भाजी चांगली लागते. आणि खरडा बनवलेला वाया जात नाही. लय मस्त गाणं आहे गोलमाल, गोलमाल मूवीचं.
चांगलं झालं भाजी, लपलपीत जरा लगेच बंद केली मी गॅस.
बघते की आता थांब. पप्पाला हा लगेचच काय.
लय सुकलं की नाही चांगलं लागत.
हा हा,
थोडंसं असं ओलावा असला ना कोरड पडत नाही.
लपलपीत पाहिजे. हा,
म्हणजे नुसतीच चपाती आणि भाजी जरी खाल्ली तरी पोट भरलं पाहिजे.
भाजी एकदम नरम मुलायम अशीच पाहिजे.
लगेच झाक म्हणजे गरम राहते भाजी.
थांब ना, ही घेतले मी ताट, ही कटोरात काढते ग.
ताट घेतलीस काढ मग, आणू काय काढून?
हा, इथं कटोरात कटोरात काढते.
है ना?
मस्त झाल्या, मस्त झाल्या.
कशी झाले? चांगलं झालं?
कोणी केलं?
म्हणून ना
मस्त केलं. येलो येलो.
येलो की मला हळद लागते.
मस्त झालं,
या जेवायला.
मस्त की भाजी.
एकाला नाही सांगत, पुऱ्या गावाला सांगतो.
पुऱ्या गावाला पूर्ण गाईड लोकांना.
काही लोकांना नाही, पुऱ्या देशाला.
चला, सिया सिया विहानचं चाललंय. ए अय बच्चू बच्चू, सिया विहानचं चाललंय, सिया विहानचं चाललंय इथं बॅडमिंटन खेळायचं. आणि अतुल मामा आता बॅडमिंटन खेळणार आहे ना, का नाही?
जास्त वर नाही, मिडलला.
हा, ठीक आहे.
हा, उडी जम्प नाही घ्यायची.
घे मामा, आता मामाला मी डायरेक्ट आउट करते. मामा, ए मामा,
हा.
काय खाल्लं?
ते हे बघ, लगेच असं खाली नाही सर्व्हिस करायची, सर्व्हिस अशी वर. Very good,
घे.
nice step.
आजचा vlog आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये.
नवीन ब्लॉग मध्ये.
Till then bye, thanks for watching, love you all, bye.
Till then, bye bye. Thanks for watching. Love you all. Bye bye. Bye.